झाडाला एवढे पात्यांची संख्या आहे, नाही जरी पकडली तर 130 ते 40 पात्यांची संख्या आहे आणि 15-15, 20-20 बोंड सेटिंग झालेले.
हा.
आणि जिथं फवारणी नाही केलं तिथं काय कंडिशन आहे का तुम्ही?
पाच पाच कैऱ्याच्या वर नाहीच कोणत्या झाडाला पा.
पाच कोणत्या झाडाला पहा, 5 कैऱ्यांच्या वरती सेटिंगच नाही.
हा, कोणत्या झाडावर पहा तुम्ही नाही. आणि एवढे पाते एक पण नाही झाडाला नाही.
बराबर
बस हाईटची हाईट वर चालूच आहे, रोजच्या रोज हाईट वाढू राहिली, बस दुसरं काहीच नाही.
बराबर, बस बराबर. तर हा चमत्कारचा बेनिफिट आहे, हा शेतकऱ्यांना समजून घेणं गरजेचं आहे.
चमत्कार फवारा, उत्पन्न वाढवा. त्यामुळेच आम्ही करतो चमत्कारला नमस्कार.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण कपाशीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. या भाऊंना आपण जवळपास किती 21 दिवसापूर्वी एक चमत्कारचा आणि गुरुचा स्प्रे दिला होता. तर त्या गुरु आणि चमत्कारचे रिझल्ट त्यांना काय जाणून आले प्लॉटवरती प्रत्यक्ष, ते आपण आपल्या शेतकरी बांधवांकडून जाणून घेऊ. नमस्कार भाऊ, तुमचं एकदा नाव आणि गाव सांगा.
नमस्कार. पूनम खुशाल सिंग जारवाल, जोडवडी राहणार, जोडवडी, संभाजीनगर.
राहणार जोडवाडी, छत्रपती संभाजीनगर. ओके, तुम्ही चमत्कार आणि गुरु आपल्या या प्लॉटवरती फवारणी केले, तुम्हाला त्याचे काय रिझल्ट जाणून आले?
हो, आता जे समोरच आहे एकदम, म्हणजे पाहायचं विशेष नाही आहे. म्हणजे हे पा पात्याची जे चमत्कार मारल्याने पात्याची हे पा संख्या किती वाढलेली आहे. याच्यामध्ये संख्येनुसार समजतं का आपल्याला चमत्कारचा किती फायदा आहे.
बरोबर बरोबर,
शेतकऱ्यांनी हे घ्यायलाच पाहिजे. हा, आता आम्हाला सरांनी दिलं, आम्हाला त्याच्यापासून म्हणजे फायदा झाला, याच्यामुळे मी सांगतो शेतकऱ्याला हे फवारणी करायलाच पाहिजे.
केलंच पाहिजे.
हो.
बरं, चमत्कार बाबत तुमचा अगोदर गैरसमज काय होता आणि तुम्हाला आता काय दिसलं ते एकदा शेतकऱ्याला सांगा.
आमचं शेतकऱ्याचं म्हणणं काय होतं की बाबा चमत्कारनी कपाशी थांबून जाते जागीच, मग यांनी काही आपल्याला फायदा होत नाही.
हां,
पण चमत्कारचा आपलं हे लोकांचा गैरसमज आहे की बाबा चमत्कारने थांबत, पण ते थांबते कशामुळे थांबते?
बरोबर
आपल्याला जागीच माल बनायला पाहिजे, त्याच्यामुळे थांबायला पाहिजे ती. आणि लोकांना वाटते नाही आपल्याला कपाशी वाढायला पाहिजे, लांब फांदी येते, दोन कैऱ्या लागते फक्त त्याला.
बरोबर
आणि यांनी चमत्कार मारल्याने हे पहा संख्या किती वाढलेली.
बरोबर बरोबर. इथंच नाही तर तुम्ही इथं बघू शकता, इथं बघू शकता.
हे पहा, हे झाड पण पहा. हो, हा हा,
आता शेतकऱ्यांचा प्लॉट आहे. तुम्ही जर का आतमध्ये आले तर तुम्ही आतमध्ये कुठं जरी प्लॉटमध्ये आले तर तुम्ही इथं बघू शकता.
हे पहा पात्याची लोकसंख्या किती वाढलेली आहे.
पाहिजे पात्यांची संख्या. जेव्हापासून फवारणी झाली आपली, या अगोदर फवारणी नव्हती, तुम्ही अगोदर मांग पहा, त्यांना पाता नावाचं हे नाहीये, पण जेव्हापासून फवारणी झाली तर मोठ्या प्रमाणात पाते लागले.
हो
तुम्ही कुठेही बघा, हे बघा इकडे सुद्धा मांग बघा, तर प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पातं लागलं. हे बघा इथे पातं किती जवळजवळ पातं लागलं. तर म्हणजे चमत्कारना हा फायदा होतो की तुमची, आपण जे म्हणतो शेतकरी हाईट रोखल्या जाते, तर तुमच्या झाडाची हाईट ही कसल्याही प्रकारे रोखल्या जात नाही.
हो, हाईट भरपूर आहे याच्यामध्ये, हाईटचे काही विशेष नाही आलेले आहे.
बरोबर
थांबत नाही ते, दमादमान चालते, पण माल जागीच लागत लागत पुढं पुढं चालतं.
बरोबर. आत्ताशी शेतकऱ्यांनी व्यवस्थित ओळखलं की बुवा हाईट वाढत चालती, पण हे दोन फांद्यांमधलं जे अंतर आहे ना, हे अंतर कमी कमी होत चालतं आणि जागोजागी.
हे कमी राहतं. हा, दोन दोन बोटावर पाते बनते, दोन दोन बोटावर बोंडे पण बनते त्याचे.
बरोबर. म्हणजे सांगायचं गेलं की दोन दोन बोटावर फांद्या निघतात आणि दोन दोन बोटावरच पाते लागतात.
हा हा, हे पहा आता हे ह्या फांदीचं पहिल्याचं अंतर किती आहे हे विचार करा.
हे बघा इथं, हे बघा
हे पहिली फांदी, आता हे चमत्कार मारल्यावर इथून इथपर्यंत आता हे पाते किती आहे मोजून पहा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, आणि अजून पुढं चालू आहे.
11 चालू आहे.
तर हा शेतकऱ्यांना वैयक्तिक आलेला अनुभव आहे की अगोदर जेव्हा फवारणी नाही केलं, अंतर बघा, आणि फवारणी केल्यानंतर जागोजागी पाते लागले, दोन फांद्यांमधले अंतर कमी झाले आणि पात्यांमधले अंतर कमी झाले.
हा, आता ही तर पण हे पा.
बघा, नुसतं पातं पूर्ण प्लॉटला फक्त पात्या लदबद करायला लागल्या आणि पूर्ण बोंड्यांची सेटिंग व्हायला सुरुवात झाली.
हा,
तर हा चमत्कारचा सर्वात मोठा फायदा आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या कपाशीच्या प्लॉटवरती चमत्कार नक्की स्प्रे केल्याच गेलं पाहिजे. चमत्कार जर का स्प्रे केला तर नक्कीच 2-4 क्विंटल कपाशीचं उत्पादन 100% वाढल्याच जातं, की हा आलेला प्रत्यक्ष शेतकऱ्यांना अनुभव आहे.
100% आहे. हो.
तुम्ही आता शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष आपल्याला दाखवलात. त्यांचाही गैरसमज चमत्कारबाबत वेगळा होता की हाईट थांबल्या जाते, पण आज जेव्हा प्रत्यक्ष बघितलं,
हो, आम्ही एक 10-12 तासवरच मारेल आहे. याच्यामध्ये त्याचं आम्हाला समजलं. आता आम्ही सगळ्या प्लॉटवर चमत्कार फवारणी करणार आहे.
बरोबर, फक्त त्यांना 10 तासासाठी डेमो दिला होता, त्यांनी 22 पुढे कपाशीचे लावलेले, आता ते पूर्ण 22च्या 22 पुड्यांवरती फक्त चमत्कारचा आणि गुरुचा स्प्रे घेणार आहे.
हो, लोक म्हणतात की बाबा 5 ml 10 ml नी काही होत नाही, ते थांबत नाही, त्याला 35 ते 40 ml पाहिजे म्हणजे पाहिजे.
पाहिजे, बरोबर,
त्याच्यामुळं आपल्याला कपाशीवर रोग सुद्धा येत नाही. सरांचं म्हणणं काय बाबा, त्याचे पाले जसे निघते का एकदम थाटपणे निघते, त्याच्यावर बारीक ते जंतू राहते, त्याची याच्यामध्ये सोंड घुसत नाही, त्याच्यामुळं त्यांना जागीच हे होऊन जाते त्यांचं
सोंड घुसत नाही, बरोबर. आता तुम्ही पाहिलं जास्त पूर्ण कपाशी एकदम काळुंखी पडली आणि पानाची साईज सुद्धा रफ झाली.
काळून की हे पहा रफ आहे.
त्याच्यामुळे काय होतंय, किडं जर आलं जरी तर त्याची सोंडच या पानात घुसत नाही, कारण की काय पान रफ आहे आणि जाड झालेलं आहे, त्याच्यामुळे तुमचा कीटकनाशकाचा प्रादुर्भाव सुद्धा कमी आहे.
हो,
बरं, आज आपला स्प्रे टाकून किती दिवस झाले याला?
आता याला 22-23 रोज झालेले.
बरोबर, 22-23व्या दिवशी तुम्हाला आजपर्यंत कपाशीवर काही दिसतंय का याच्यावरती?
नाही, खूप स्वच्छ एकदम.
एकदम स्वच्छ कपाशी आहे.
तुम्ही पाहून घ्या, सगळं संपूर्ण पाहून घ्या. म्हणजे असं नाही की हे दोन झाडं दाखवू राहिलो आम्ही तुम्हाला, संपूर्ण प्लॉट पाहून घ्या इथून तर तिथपर्यंत.
हा, पूर्ण जरी आतमध्ये जरी आलो आपण तर तुम्ही कुठेही या, काहीच म्हणजे आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा सकिंग पेस्टचा अटॅक नाहीये.
हा, तुम्ही आतमध्ये या, कुठं या, कोणते झाड पा,
प्लॉटला 22 दिवस झालेले आहेत चमत्कार आणि गुरुचा स्प्रे घेऊन कुठल्याही प्रकारचा अटॅक इथं दिसून येत नाही. एवढा दीर्घकालीन रिझल्ट सुद्धा गुरु आणि चमत्कारचे शेतकऱ्याला मिळतात. अजूनही 10-15 दिवस फवारणी नाही घेतली तरी काही हरकत नाही.
तरी काही अडचण नाही,
म्हणजे एवढ्या दीर्घकालीन रिझल्ट आपल्या शेतकऱ्यांना भेटतात. एक वेळेस फवारणी केल्यानंतर महिनाभर तरी शेतकऱ्यांना पाहण्याची गरज पडत नाही.
नाहीच आहे. आता आम्ही ज्या प्लॉटमध्ये घेतलेली नाही ना त्या प्लॉटमध्ये आम्हाला जास्त रोग, जास्त हे आणि हा किडे कोटे तिकडे जास्त आहे आणि पाते बोंडे काही नाही, फक्त वाढलेली आहे, हाईट डोके एवढी आली आहे, फांदी एवढ्या मोठ्या दोन कैरी आहेत, बस विषय संपलेला आहे.
हा, किडेकट फुल संपलं. फक्त मनाचं समाधान आहे.
बस बस बस, कपाशी वाढेल.
जिथं चमत्कार मारलं नाही तिथं फक्त मन समाधानी होतं. कपाशी मस्त वाढलेली दिसती डोक्या एवढी, पूर्ण प्लॉट हिरवा गच दिसतो.
हा हो,
पण आतमध्ये जर का प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली आणि बोंड्यांची संख्या जर मोजली,
एका झाडाला 4 कैऱ्या 5 कैऱ्याच्या वर नाही नाही.
सेटिंग नाहीये, 4 आणि 5 कायऱ्या.
आणि इथं हे चमत्कार आणि हे गुरु मारल्यानी हे पाहून घ्या.
आणि इथं बघा, हा जे ते तुम्हाला लाईव्ह आहे, खाली 2-2 3-3 पात्या प्रत्येक फांदीला बोंड सेटिंग झाली.
हा हा,
इकडे हे बघा पूर्ण बोंड, तुम्ही जर खाली बघितलं हे बघा बोंड्यांची सेटिंग, खालून पूर्ण बोंड्यांची सेटिंग बघा खोडापासून 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
खालून आहे डायरेक्ट खोडापासून आहे डायरेक्ट.
आता ते इकडे तरी मोजले नाही आपण 11 12, म्हणजे सध्या जरी बघितले तर कमीत कमी 20 एक बोंडी सेटिंग आहे सध्या.
15 ते 20 बोंडे आहे. आणि पात्याची जो संख्या किती आहे ते मोजता येते.
आणि पात्यांची संख्या तर ते मोजता येणार नाही पूर्ण झाडाला, एवढे पात्यांची संख्या आहे. नाही जरी पकडली तर 130 ते 40 पात्यांची संख्या आहे आणि 15-15 20-20 बोंड सेटिंग झालेले.
हा,
आणि जिथं फवारणी नाही केलं तिथं काय कंडिशन आहे का तुम्ही
पाच कैऱ्याच्या वर नाहीच कोणत्या झाडाला पहा.
पाच कोणत्या झाडाला
हा, कोणत्या झाडावर पहा तुम्ही, नाही.
5 कैऱ्यांच्या वरती सेटिंगच नाही.
आणि एवढे पाते एक पण नाही झाडाला नाही.
बराबर
बस हाईटची हाईट वर चालूच आहे, रोजच्या रोज हाईट वाढू राहिली, बस दुसरं काहीच नाही.
बराबर बस बराबर. तर हा चमत्कारचा बेनिफिट आहे, हा शेतकऱ्यांना समजून घेणं गरजेचं आहे. जेव्हा शेतकऱ्याला चमत्कारचा फायदा समजेल त्यावेळेसच शेतकऱ्यांचं उत्पादन वाढेल.
हा.
चमत्कार हा म्हणजे शेतकऱ्याचं उत्पादन वाढवणारा प्रोडक्ट आहे असं कंपनीही सांगते आणि प्रत्यक्ष अनुभव घेऊन तुम्ही बघाच. चमत्कारमध्ये जर का सांगायचं गेलं तर मेपीप्लॉट कोराइड नावाचं 5% याचं ॲक्वस सोल्युशनमध्ये कंटेन येतो आणि गुरुमध्ये जर का सांगायचं गेलं तर फेप्रॉनिल प्लस डायफेन्थिरॉन असे दोन कंटेन येतात. त्यामध्ये फेप्रॉनिल 10% आणि डायफेन्थिरॉन 30% वेटेबल ग्रॅन्युअलमधला हा प्रोडक्ट आहे. त्या दोन प्रोडक्टची फवारणी आपण या प्लॉटवरती गेले होते. अतिशय सुंदर रिझल्ट शेतकऱ्यांनी तर आपल्याला सांगितले, जे आले ते आणि जे आपल्याला इथं दिसत आहे ते रिझल्ट आपण शेतकऱ्यांपुढं मांडतोय. जर का व्हिडिओ आवडला असेल, माहिती जर का आवडली असेल तर नक्कीच सर्व शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा व तुम्ही चमत्कार प्लस गुरुचा आपल्या कपाशीवरती नक्की स्प्रे घ्या व तुमचे अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे चांगले चांगले रिझल्ट देणारे प्रोडक्ट व प्रत्यक्ष प्लॉटवरती काय ऑब्झर्वेशन येतात अशी सर्व माहिती आम्ही तुम्हाला पोहोचत जाऊ. धन्यवाद.